हां, जाऊ द्या. आता दुसरी घ्या. Tick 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 tick. गाडी, लाल गाडी घ्या, जाऊ द्या. थांबा ना इकडं.
टँकर आला, टँकर, टँकर आला, टँकर.
तुम्ही टँकर आणला काय?
हा.
टँकर घेऊन आले, जाऊ द्या. ठेवा टँकर. डंपर आणा, डंपर. हां, जाऊ द्या, पिवळा डंपर. पिवळा डंपर जाऊ द्या अजून. चला, आता छोटी गाडी घ्या, छोटी गाडी पलीकडची ही गाडी घ्या. तेव्हा ती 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 पलीकडची. हां, जाऊ द्या. टक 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 कचरा गाडी. डिंग टिंग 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 टिडिंग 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 टिंग टिंग टिव. आता काय करा?
आता ही गाडी.
हां, बरं, ते घ्या, मिक्सर घ्या. जाऊ द्या मिक्सर. ओके, हे डंपर झालेलं आहे. गाडी घेऊन जायचं आता.
आता इमान, आता इमान जाईल आहे. आता इमान, इमान झालाय.